Anil Kadam.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य संजय कुटे साहेबांनी या ठिकाणी उपस्थित केलेल्या चर्चेच्या संदर्भात मी या ठिकाणी बोलण्याच्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, सबंध राज्यामध्ये गेली 4-5 वर्ष सातत्यानं गारपीट, अवकाळी पाऊस, फयान अशा स्वरूपाच्या सबंध निसर्गाचा कोप सातत्यानं महाराष्ट्रभर पाहायला मिळतोय. आणि या महाराष्ट्रामध्ये हा सर्व कोप पाहत असताना महाराष्ट्रामधला शेतकरी पुरता या ठिकाणी कोलमडून गेल्याचं चित्र सबंध या सभागृहामध्ये सदनाच्या दोन्ही बाजूच्या सदस्यांच्याकडनं आपण ऐकतो आहोत. अध्यक्ष महोदय, अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं विधिमंडळाच्या नागपूर हिवाळी अधिवेशनाच्या 16 डिसेंबरला देखील मी अवकाळी पावसाच्या संदर्भामध्ये माझं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं होतं. अध्यक्ष महोदय, शेती संबंध सगळीकडे कोलमडून जात असताना महाराष्ट्रभर मग द्राक्षबाग असतील, फळबागा असतील, ऊस असेल, गहू असेल, हरभरा असेल, सबंध शेतीचं नुकसान सर्वत्र सर्वदूर पाहायला मिळते. अध्यक्ष महोदय, इथे चर्चा होत असताना सदनाच्या अनेक सदस्यांनी कोट्या केल्या, मागच्या सरकारनं काय केलं, आत्ताचं सरकार काय करणार आहे. अध्यक्ष महोदय, खऱ्या अर्थानं आता सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्यासाठी म्हणून सगळ्यांची अपेक्षा आपल्याकडे लागून आहे आणि म्हणून तिसऱ्यांदा ज्यावेळेस या गारपिटीची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्याच्या नंतर नाशिक जिल्ह्यामध्ये आम्ही फिरत होतो, सगळ्याच भागाचा सगळा आढावा घेण्याच्या पेक्षा नाशिक जिल्ह्यातील नाशिक, निफाड, दिंडोरी, कळवण, बागलान या सगळ्या तालुक्यामध्ये द्राक्ष आणि फळबागाची प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय नुकसान झाली. आणि इथे चर्चा होत असताना कुठेतरी मागच्या सरकारनं काय केलं, आताचं सरकार काय करणार आहे, अशा स्वरूपाच्या चर्चा ऐकत असताना या सदनामध्ये एक अत्यंत महत्त्वाची भूमिका खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी मांडायची आहे. आणि ती भूमिका मांडत असताना द्राक्ष उत्पादक शेतकरी किंवा फळबागाचा शेतकरी आता सन्माननीय या सदनाचे मंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेबांबरोबर मागच्या आठवड्यामध्ये आम्ही दौरा केला. अध्यक्ष महोदय, गव्हाचा शेतकरी असेल, द्राक्षाचा शेतकरी असेल, तो सबंध कोलमडून गेल्याच्या नंतर आता त्यांना आपल्याकडनं एक वेगळ्या स्वरूपाची अपेक्षा आहे अध्यक्ष महोदय, आणि त्यासाठी आपलं सरकार निश्चितपणानं पुढाकार घेईल अशा स्वरूपाची खात्री माझ्यासारख्याच्या मनामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, हे सगळं करत असताना आता त्याला मदत देत असताना ही मदत केवळ त्याला 4,000 3,000 हेक्टरी आणि त्याच्या कमाल मर्यादा मागे पुढे करण्याच्या ऐवजी कुठेतरी विरोधी बाकावरनं ही मागणी 25,000ची येते. आपण विरोधी बाकावर असताना आपणही तीच मागणी करायचो. प्रत्यक्षात सरकारला ही मदत करणं शक्य नाही आणि म्हणून खऱ्या अर्थानं आता शेतकऱ्याला वेगळ्या स्वरूपाच्या शेती करण्याची अपेक्षा लागलेली आहे. आणि म्हणून आम्ही दौरा करत असताना आम्हाला सबंध शेतकरी सांगत होते की आम्हाला आता ह्या तुटपुंज्या मदतीपासून आमचं काही या ठिकाणी आमच्या समस्येचं निराकरण होणार नाही. निसर्गावरती मात करणं तुमच्या आमच्या हाती राहिलेलं नाही. पर्जन्य मापक लावा, काही लावा, वेदर फोरकास्ट तुम्हाला कळतो, समजतो, परंतु त्याची अडवणूक किंवा त्याच्यावरती प्रतिबंध आपण करू शकत नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाच्या संदर्भातल्या सबंध पदाधिकाऱ्यांची आणि आमची चर्चा मागच्या आठवड्यामध्ये झाली. शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरेंनी आम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही मागच्या आठवड्यामध्ये एक मोठी बैठक नाशिकच्या फळबाग द्राक्षबाग संघामध्ये त्या ठिकाणी संपन्न झाली. आणि अध्यक्ष महोदय, ज्याही गावाला आम्ही जात होतो त्या गावाचा शेतकरी आम्हाला समूहाने एकच सांगत होता की आता आम्हाला तुमची मदत नको, परंतु 2-3 विषयावरती सरकारनं पुढाकार घेतला पाहिजे अशा प्रकारची मागणी अध्यक्ष महोदय शेतकरी करत होता. आणि त्या पुढाकाराच्या मध्ये आदरणीय खडसे साहेब देखील या ठिकाणी आले आणि त्या पुढाकारामध्ये सर्वात महत्वाची बाब जर कुठली असेल तर इटली राष्ट्रामधनं जे काही द्राक्षाला शाश्वत शेती करण्याची लोकांची मानसिकता झालेली आहे. शाश्वत शेतीमध्ये शेतकरी पुढाकार घ्यायला तयार आहे. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्याला कुठेतरी जिल्हा मध्यवर्ती बँका आता 80 आणि 85 हजाराच्या फक्त पीक कर्जाच्या मर्यादा आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून परिणामी या बँकांच्याकडनं आमचा शेतकरी, नाशिक जिल्ह्यातला शेतकरी राष्ट्रीयकृत बँकाकडे आता वर्ग व्हायला लागलेला आहे. पीक कर्जाच्या मर्यादा ह्या कुठेतरी वाढवून दिल्या पाहिजे. राष्ट्रीयकृत बँका 2-2 लाख रुपये एकरी कर्ज ज्यावेळेस देतात अध्यक्ष महोदय, एकीकडे तो शेतकरी त्या व्याजाच्या चक्रामध्ये अडतोय आणि म्हणून त्या राष्ट्रीयकृत बँकांकडनं मिळणारं जे कर्ज आहे ते GDCC बँकेकडनं मिळालं तर ते अधिक सुलभतेने वर्षाकाठी फेडता येईल अशा प्रकारची परिस्थितीची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. अध्यक्ष महोदय, यामध्ये काही जे शेतकरी अत्यंत सधन आणि सक्षम आहे, अशा सधन आणि सक्षम शेतकऱ्यांनी जे प्रयोग शेतीमध्ये केलेले आहे, यापूर्वी ज्याचे काही निकाल आणि रिझल्ट आतापर्यंत आले अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये सलग 3 आणि 4 वर्ष ज्यांनी या शाश्वत आणि कवट शेतीचे प्रयोग अध्यक्ष महोदय आमच्या भागामध्ये केलेले, त्या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं आता तशा स्वरूपाची मदत पाहिजे असा शेतकरी आम्हाला सांगत होता. आणि मग ही मदत देत असताना इटलीच्या राष्ट्रामधनं जे काही आयात केलेला जो कवट शेतीसाठी पेपर आहे त्याची साधारण एकरी किंमत अध्यक्ष महोदय 4 लाख रुपयापर्यंत जाते.
आणि त्याच्यासाठी एंगलची जी काही फ्रेमिंग आहे, स्टील फ्रेमिंग जे द्राक्ष किंवा इतर फळबाग शेतीला कराव्या लागतात त्याचा खर्च साधारण 2,80,000 असा संबंध एक एकराचा खर्च 6,88,000 रुपयापर्यंत जातो.
तिथे असेल प्रेझेंटमध्ये तर.
आणि त्या खर्चाला खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला आपल्याला शाश्वत स्वरूपाची मदत अध्यक्ष महोदय आपल्या सरकारला या ठिकाणी करण्याची एक सुवर्ण संधी आलेली आहे. आणि ती संधी मला असं वाटतं की हा राज्य सरकारकडनं प्रस्ताव घेऊन आयात केलेल्या पेपरावरती लागणारा जो शुल्क आहे अध्यक्ष महोदय, ते जर आयात शुल्क रद्द केला तर कुठेतरी तशा प्रकारची शाश्वत शेती होऊ पाहिजे. नाहीतर अध्यक्ष महोदय कुठेतरी या चर्चा होत राहतील, आरोप प्रत्यारोप हे चालू राहील. हा एक त्याच्यातला भाग झाला अध्यक्ष महोदय. आणि म्हणून त्या आयात शुल्क जर रद्द केला, तसा प्रस्ताव जर महाराष्ट्र सरकारनं जर केंद्र सरकारकडे दिला आणि तो आयात शुल्क रद्द झाला तर प्राधान्यक्रमाने अध्यक्ष महोदय आमच्या भागातला शेतकरी अशा स्वरूपाची शेती करण्यासाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्सुक आहे. एकीकडे लाखो करोडो रुपयाचं कर्ज घेणारा शेतकरी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये ज्या आत्महत्याचं सत्र आपण अनेक वर्ष पाहतोय, ऐकतोय, त्याचं लोन आता नाशिक जिल्ह्यात आणि द्राक्ष उत्पादक जे काही जिल्हे, सांगली असेल, सोलापूर असेल, इथला शेतकरी आता त्या दृष्टीने. अध्यक्ष महोदय, द्राक्ष बागेच्या 3-4 टप्प्यामध्ये ज्यावेळेस त्या द्राक्षामध्ये कुठेतरी शुगर उतरते आणि अशा प्रसंगामध्ये कुठेतरी निसर्गाचा कोप झाला आणि थंडी जर पडली किंवा गारपीट झाली तर अध्यक्ष महोदय ताबडतोब त्या द्राक्षांना क्रॅक जातो. काल परवाच्या दिवशी शेतकरी अध्यक्ष महोदय असा सांगत होता की किमान मागच्या वेळेस तरी मोठ्या प्रमाणात गारपीट झाली असती तर राहिलेला खर्च आम्ही या द्राक्षांवरती केला नसता. परिणामी आता तो कुठेतरी आशेने आम्ही पुढची शेती केली आणि म्हणून या शेतीला संबंध एकमेव पर्याय जर अध्यक्ष महोदय कुठला असेल तर शाश्वत कवड शेतीचा प्रयोग आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या सगळ्या बाबींच्या वरती दुसरा विषय अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांनी या ठिकाणी कृषी मंत्री बसले, मला तो आवर्जून सांगायचा आहे. जैविक औषधावरती बिलकुल नियंत्रण नाही अध्यक्ष महोदय. शेतकरी आता तुमच्या आमच्याकडनं आरोप प्रत्यारोपाच्या फैरेमध्ये अध्यक्ष महोदय त्याला संबंध सगळी माहिती झाली. त्याचं म्हणणं असं आहे की जैविक शेतीवरती जैविक जी काही औषधं आहे, पेस्टिसाइड्स आहे, याच्यावरती अजिबात नियंत्रण नाही. आणि जी असेल जी पाहिजे ती MRP छापता उधारी घेणाऱ्या शेतकऱ्याला सगळे पैसे द्यावे लागतात. रोखीत असलेल्या एखाद्या 1000 रुपयाची MRP जर असेल तर तेच औषध जर त्यांनी रोखीत घेतलं त्याला 500 आणि 300 रुपयामध्ये सुद्धा मिळतं. म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तफावत असेल, याच्यामध्ये कुठेतरी निर्बंध आणले आणि त्याच्यावर त्यांचा जर कंट्रोल असला तर कुठेतरी ज्यांना परवानगी मिळून जे काही बाजारपेठेमध्ये जी काही पेस्टिसाइड्स आहे त्याच्या तुलनात्मक आला तो खर्चाचा तो फार मोठा ओझा दुसरं त्या निमित्तानं कमी होणार आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या अशा स्वरूपात एक ड्युपॉन्ट नावाची मल्टीनॅशनल कंपनी अध्यक्ष महोदय आणि बेनिवा नावाचं औषध आहे. आमच्याकडचा शेतकरी इतका म्हणजे तंत्र त्याचं इतकं प्रगत आहे की त्या बेनिव्याचं स्पेसिफिकली त्या लिफलेटमध्ये लिहिलेलं आहे, त्या लिटरेचरवरती लिहिलेलं आहे की याच्यामधला कुठलाही 0.05 एवढा अंश सुद्धा जर सापडणार नाही, म्हणजे तो निर्यात करायला तो द्राक्ष बागायतदाराला कुठल्याही अडचणी नाही. 7च दिवसात ते रेसिड्यू सापडणार नाही असं सांगणाऱ्या राष्ट्रीयकृत ज्या म्हणजे ह्या आहेत कंपन्या आहेत त्यांच्या बेनिव्या नावाच्या औषधामध्ये हे रेसिड्यू सापडले. अध्यक्ष महोदय, हे बोकाळलेलं यांच्यावरती आपलं नियंत्रण आहे की नाही? आणि म्हणून हे नियंत्रण अध्यक्ष महोदय कुठेतरी शेतकरी आपल्याच्याकडनं अपेक्षित करतोय. आणि म्हणून त्या औषधांवरती, त्या डिपोंट नावाच्या त्या बेनियावरती 4 वर्षापूर्वी अध्यक्ष महोदय एक परिस्थिती अशी उद्भवली की लिओसिनचे रेसिड्यू युरोपच्या बाजारपेठेमध्ये सापडले. तब्बल 800 कोटी रुपयाचे द्राक्ष अध्यक्ष महोदय त्यांनी समुद्रामध्ये टाकून दिली. आणि अशी अवस्था जर असली तर शेतकरी कोलमडून निघेल. कुठंतरी आता आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की 25,000 हेक्टरी द्या. हो, आमची पण मागणी 25,000 हेक्टरी द्या, पण 25,000 हेक्टरी देऊन उपयोग नाही. एक स्प्रेला सुद्धा 5-5 हजार रुपये कमी पडतात. अशी अवस्था असलेला द्राक्ष उत्पादक शेतकरी किंवा फळबागाचा शेतकरी आता ती अपेक्षा नाही. आणि म्हणून आपलं सरकार आज या ठिकाणी अध्यक्ष महोदय आलेलं आहे. आदरणीय उद्धवजींना ते शिष्टमंडळ आमचं काल परवाच्या दिवशी भेटलंय आणि त्यांनी तसा प्रस्ताव तुम्ही सरकारकडे द्या आणि हा जर प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला तर कुठंतरी किमान या 3-4 जिल्ह्यामध्ये धडपड करणारा जो शेतकरी आहे तो वाचेल, अन्यथा तो वाचण्याचे कुठेही संकेत नाही. आणि म्हणून 6,88,000 रुपये एकरी खर्च येणाऱ्या कवड शेतीला कुठेतरी कमाल मर्यादा 2-3 हेक्टरपर्यंत जर केली आणि आयात शुल्क रद्द केला तर मला असं वाटतं की ह्या जिल्ह्यांमधला किमान शेतकरी समृद्ध होईल आणि विदर्भ आणि मराठवाड्यासारखी आत्महत्याची वेळ त्याची आपल्यावर येणार नाही. विरोधकांकडनं आरोप होत राहणार आहे. खडसे साहेब आता बसले, काल काय बोलत होते, अशा स्वरूपाची ही सगळी चर्चा या ठिकाणी होतच राहणार आहे. पण आता आपण कुठेतरी सत्ताधारी बाकांवरती बसलोय आणि आता खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना आपल्याकडनं अपेक्षा आहे म्हणजे, आणि म्हणून त्या शेतकऱ्यांना दिलेल्या प्रस्तावाच्या संदर्भात आवर्जून हा विचार होणं अपेक्षित आहे. आणि तो जर विचार झाला तर मला असं वाटतं की इथल्या चर्चा ह्या सातत्यानं होतच राहतील, परंतु शेतकरी समृद्ध होण्यासाठी हा मार्ग जर आपण आपल्या सरकारनं घेतला तर निश्चितपणानं शेतकऱ्याला दिलासा दिल्यासारखं होईल आणि एक शाश्वत शेतीचं स्वरूप या 2-3 जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल अशा प्रकारची खात्री निश्चितपणानं शेतकऱ्याला आपल्याच्याकडनं आहे. आणि म्हणून साठी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून मी माननीय मंत्री खडसे साहेब आणि मुख्यमंत्र्यांच्या उत्तरादाखल भाषणामध्ये या सगळ्या बाबींचा समावेश होऊन केंद्र सरकारकडे हा प्रस्ताव जावा आणि कवड आणि शाश्वत शेतीला मदत मिळावी, तीच खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला उभं करणारी आणि शेतकऱ्याला आत्महत्यापासून परावृत्त करण्याची मला असं वाटतं की योग्य दिशा ठरेल, संधी ठरेल. एवढंच या निमित्तानं अध्यक्ष महोदय मी या ठिकाणी माझे विचार व्यक्त करतो आणि आपण संधी दिल्याबद्दल या ठिकाणी आपले आभार, धन्यवाद.